नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या लाईव्ह क्लासमध्ये सहर्ष स्वागत करतो. बघा, लवकरात लवकर सर्व मुलांनी NMS ला जे मुलं बसलेले आहेत त्या सर्व मुलांनी आपल्या या लाईव्ह क्लासला जॉईन व्हायचं आहे. आज आपण NMS maharashtra exam 2024 जी की 22 डिसेंबरला आहे त्याचे आपण काही एक्झाम्पल घेणार आहोत, काही त्याचे सोल्युशन बघणार आहोत. असे तुम्हाला एक्झाम्पल परीक्षेमध्ये विचारले जातात, जे की तुम्हाला माझ्या पाठीमागे एक्झाम्पल दिसत असतील. आपण सर्व एक्झाम्पल ट्रिकनुसार सोडवणार आहोत. ओके, बघा तर आज आपण वेगळे पद ओळखा. आता तुम्हाला की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यावरती 4 मार्काला प्रश्न विचारले जातात आणि 100% प्रश्न 22 डिसेंबरला देखील तुम्हाला विचारले जाणार आहेत. लवकरात लवकर सगळ्यांनी लाईव्ह क्लासला जॉईन होऊन घ्यायचं आहे. जरी काही अडचण असेल तर लगेच मला मेसेज करायचा आहे, कमेंट करायचे आहे. जरी काही कोणतं समजलं नसेल तरी देखील तुम्ही कमेंट करू शकता, काही अडचण नाही. ओके, तर बघा आता NMS maharashtra exam 2024 जी की 22 डिसेंबरला होणार आहे. ओके, किती डिसेंबरला होणार आहे? 22 डिसेंबरला तुमचा पेपर होणार आहे. 22 डिसेंबरला पेपर आहे. तुम्हाला मी बरेच एक्झाम्पल सोडून दाखवले आहे आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये की तुम्हाला प्रश्न कसे विचारले जाणार आहेत 22 तारखेला हे देखील तुम्हाला मी सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण काही आता मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण आपण काही अशा हे काढले नोट्स काढलेले आहेत. बघा, नोट्स इतिहास असेल, विज्ञान असेल, बुद्धिमत्ता असेल, गणित असेल. आता ऑफलाईन क्लासमधल्या मुलांना मी ह्या नोट्स देणार आहे. ओके, ऑफलाईन क्लासमध्ये याच्या झेरॉक्स ते काढून घेतील, पण तुमच्यापर्यंत दुर्दैवाने मला हे देता येणार नाही. त्या नोट्स आहेत की ज्या की खूप इम्पॉर्टंट आहेत 22 डिसेंबरच्या पेपरसाठी. असो, काही अडचण नाही. बघा, तर आपल्याला ऑनलाईन जेवढं घेता येईल तेवढं मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करेन आणि लास्टला मी पेपरमधले सुद्धा क्वेश्चन काही घेणार आहे, जसे की कालच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. बघा, आता हा प्रश्न खूप आणि खूपच सुंदर आहे आणि खूप सोपा आहे. ह्याला सोडवायचे कसं, तर बघा इथे 25, 36, 4 आणि 48 दिले. इथे वेगळे पद म्हणजे वेगळा पर्याय ओळखायचा असतो. 5चा वर्ग इथे 25 येतो. बघा, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36. त्याच पद्धतीने ही वर्ग संख्या नाही पण 4चा वर्ग येतो बघा, म्हणजे 2चा वर्ग 4, म्हणजे 25, 36 आणि 4 या वर्ग संख्या आहेत, पण 48 ही वर्ग एकमेव वर्ग संख्या नाही. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता, काही अडचण नाही. पुढला प्रश्न दिला आपल्याला 2 नंबरचा, खाली तुम्हाला दिसते का बघा एकदा.
खाली हा ओके दिसते, काही अडचण नाही. बघा आता 32, 8, 216 आणि 64. आता हा सुद्धा खूप सुंदर प्रश्न आहे. बघा मी हे 216 ला थोडंसं वरती लिहून घेतो जेणेकरून आपल्याला उत्तर खाली लिहिता येईल. इथे 216 आणि ह्या 64 ला सुद्धा थोडं वरती लिहितो, 4 नंबरचं 64. आता मला सांगा 216, 64, 8 या संख्याकडे पाहिल्यावर आपल्याला काही सुचतं का? तर सुचायलाच पाहिजे, कारण की 2चा घन 8 आहे, 4चा घन 64 आहे आणि 6चा घन 216 आहे. फक्त एकमेव ही संख्या घन संख्या नाही. बघा या पद्धतीने मी कितीतरी वेळा सांगतोय, जर माझ्या व्हिडिओमध्ये मी एकच मुद्दा सांगतोय, जर तुम्हाला मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील, पाडे, वर्ग, घन ह्या गोष्टी तुम्हाला 3 गोष्टी येणं खूप इम्पॉर्टंट आहे. कमीत कमी 30 पर्यंत तरी, कमीत कमी 30 पर्यंत तरी तुम्हाला पाडे, वर्ग, घन पाठ असणं गरजेचं आहे. पाठ नसतील तर कुठेतरी एका चिठ्ठीवर परीक्षेला जाताना लिहून घेऊन जा, पण महत्वाचं आहे त्या गोष्टी. तर बघा इथे आपल्याला 2चा घन आहे, 2चा घन येतो 8, त्याच पद्धतीने 6चा घन येतो, 6चा घन 216, त्याच पद्धतीने 4चा घन येतो 64, त्याच पद्धतीने 4चा घन आहे 64. या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण एक्झाम्पल सोडवायचे आहे. पाटील, चला सार्थक डांगे. बघा आता क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 2, क्वेश्चन number 3 आहे. नंबर 1 ला 47, नंबर 2 ला 92, नंबर 3 ला 38 आणि नंबर 4 ला दिलेला आहे बघा तुम्हाला 67. आता या प्रश्नाकडे नीट निरीक्षण देऊन पहा. बघा इथे 47, 92, 38 आणि 67 दिले. ह्याला सोडवायचे कसं, एकदम सुंदर अशी ट्रिक आहे. बघा 47 ही एकमेव संख्या घ्या आणि त्या 47 मधील संख्यांची बेरीज करा, 7 आणि 4 येतात 11. पुढे 92 ही संख्या घ्या, 92 मधील संख्यांची बेरीज करा, 9 अधिक 2 बरोबर 11. 38 ही एकमेव संख्या घ्या, 38 मधील संख्यांची बेरीज करा, 8 आणि 3 11, म्हणजे 67 ची जर बेरीज केली आपण तर 67 या संख्येची जर बेरीज केली आपण 6 अधिक 7 बरोबर 13 मिळतील तुम्हाला. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एकमेव वेगळा पर्याय कोणता भेटला, पर्याय क्रमांक 4. या पद्धतीने या ट्रिकनुसार तुम्हाला सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहेत आणि असेच वेगळे पद ओळखावर 100% परीक्षामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आता जर समजत नसेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे बघा, कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असू द्या तिथे तुम्ही विचारू शकता. आता नंबर 1 ला इथे 12 दिले, नंबर 2 ला 36 आहे, नंबर 3 ला 80 आहे, नंबर 4 ला 100 आहे. हा प्रश्न खूप सोपा आहे आणि एक वेळेस परीक्षेत पडलेला सुद्धा आहे. 12, 36, 80 आणि 100. बघा बरेच मुलं दुसरं लॉजिक लावतात. कदम साई कदम, आपल्याला प्रश्न काय दिलाय लक्षात घ्या, 12, 36, 80 आणि 100, बरोबर आहे का? तर आपल्याला याला सोडवायचं आहे बघा, आणि खूप सुंदर अशी ट्रिक सांगतो याला सोडवण्याची. आता जर आपण 12, 36 आणि 80 आणि 100, बरेच मुलं काय करतात, इथं 36 आले बघा, 12, 80, 100 आणि 36, इथं 36 दिसतंय म्हणून इथं वर्ग संख्या जर तुम्ही 36 ला बरोबर केलं तर 100 सुद्धा ही काय आहे तुमची एक वर्ग संख्याच आहे. हा लक्षात घ्या, 36 उत्तर येणार नाही, नाही ती 12, कारण की 36 12 36 सॉरी 100 या वर्ग संख्या आहेत, पण इकडं एक कोणती तरी वर्ग संख्या पाहिजे, ती 80 वर्ग संख्या आहे का नाही. तर मी इथं सिंपल ट्रिक लावणार आहे, इथे 2चा वर्ग करणार आहे अधिक 2चा घन. आता 2चा वर्ग किती, 2चा वर्ग 4 अधिक 2चा घन 8, 8 आणि 4 12. समजतंय? 12 उत्तर आणण्यासाठी 2चा वर्ग केला, 2चा वर्ग 4, 2चा घन 8, 8 आणि 4 12 पर्यायाला तुमचा 36 आणा, 3चा वर्ग करा, 3चा वर्ग अधिक 3चा घन, 3चा वर्ग 9 अधिक 3चा घन 27, 27 अधिक 9 तुम्हाला येईल 36, 27 अधिक 9 36 येईल. त्याच पद्धतीनं 80 येते का बघा, 4चा वर्ग करा अधिक 4चा घन करा, 4चा वर्ग 16 अधिक 4चा घन 64 बरोबर 80. पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल बघा तुमचं, पर्याय क्रमांक 4. बघा आपल्याला काय करायचं होतं नीट लक्षात घ्या, वेगळे पद आणायचं होतं. मी काय केलं, 2चा घन अधिक 2चा वर्ग म्हणजे 2चा वर्ग 4 आणि 4, 2चा घन 8, 8 आणि 4 12. त्याच पद्धतीने 3चा वर्ग 3चा घन, 3चा घन 27, 27 आणि 9 36, 4चा वर्ग अधिक 4चा घन, 4चा वर्ग आहे 16 आणि 4चा घन आहे 64, 16 आणि 64 येतील 80. चला पुढल्या प्रश्नाकडे, 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे हा प्रणिता, 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे आपलं, ऑप्शन क्रमांक 4 उत्तर 100 हे बरोबर आहे. पुढला प्रश्न दिला बघा तुम्हाला 73, 83, 46 आणि 38. आता या जर प्रश्नाकडे आपण निरीक्षण केलं, हा प्रश्न परीक्षेत पडलेला आहे, कोणता, 12, 36, 80 आणि 100. ओके, हा प्रश्न चांगल्या पद्धतीने अभ्यासाचा करा, काही अडचण येत असेल तर विचारा. पाटील आपल्याला याचं उत्तर सांगायचंय, क्वेश्चन नंबर 5 73, 83, 46 आणि 38. ओके चला, कदम सांगतोय का कोण सांगतोय? कदम उत्तर सांगा याचं. बघा 73, 83, 46 आणि 38 एकदम सिंपल क्वेश्चन आहे, साधा आणि सिंपल क्वेश्चन आहे. 73 घ्या, 73 मधील संख्यांचा गुणाकार करा, 7 त्रिक 21, 83 घ्या, 83 मधील संख्यांचा गुणाकार करा, 8 त्रिक 24, 46 घ्या, 46 मधील संख्यांचा गुणाकार करा, 4 गुणिले 7, 4 सकून 24, 38 घ्या, 38 मधील संख्यांचा गुणाकार करा, 3 गुणिले 8, 3 8 24, पर्याय क्रमांक 1 येईल तुमचं, कारण की 73 मधील संख्यांचा गुणाकार काय आलेला आहे? 21 आहे. बाकीच्यांचा किती आलाय? 24 24 आलेला आहे. आता पुढल्या प्रश्नाकडे आपल्याला वळायचंय क्वेश्चन नंबर 6 कडे. क्वेश्चन नंबर 6 काय दिलाय? नंबर 1 ला 432, नंबर 2 ला 138, नंबर 3 ला 164, नंबर 4 ला 524. आता या प्रश्नाला आपल्याला सोडवायचे बघा, एकदम सुंदर आणि साधी ट्रिक आहे. 432, 138, 164 आणि 524 दिलेला आहे. आता 432 घ्या बरं, 432 ही संख्या घ्या. या 432 मधील संख्यांचा गुणाकार करा. आता 4 गुणवले 3 गुणवले 2, 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24 आला बघा माझा गुणाकार. पुढे 138 घ्या, 138 मधील संख्यांचा गुणाकार घ्या. 3 1 3, 3 8 24, 24 आला परत. पुन्हा 164 घ्या, 164 मधील संख्यांचा गुणाकार घ्या. 1 गुणवले 6 गुणवले 4, 6 1 6, 6 चौक 24. फक्त पर्याय क्रमांक 4 याचा येणार आहे. चला, ऑप्शन 4 बरोबर आहे, खूप छान. ऑप्शन 4 याचा येणार आहे, कारण की ऑप्शन 4च 524 मधील संख्यांचा गुणाकार जर आपण केला तर आपल्याला 5 2 10, 10 चौक 40 भेटतो बघा, 10 चौक 40. बाकीचे गुणाकार किती भेटलाय? 24 भेटलेला आहे. खूप छान, बरोबर आहे ऑप्शन क्रमांक 4. पुढला क्वेश्चन घ्या, क्वेश्चन नंबर 7. आता क्वेश्चन नंबर 7 दिलाय 24, 63, 48 आणि 68. तुमच्यापैकी कुणी दाखवू शकते का सोडून याला? 24, 63, 48 आणि 68. ओके, चला, 24, 63, 48 आणि 68 याला तुम्हाला सोडवायचं आहे. तुमच्यापैकी कुणी उत्तर सांगू शकते का? खूप सुंदर आणि खूप साधं उत्तर आहे. चला, लवकरात लवकर तुमच्यापैकी कुणी सांगू शकते का? नवीन मुलांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण आली तरी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ज्या मुलांना 22 डिसेंबरला काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला या नंबरवरती कॉल करू शकता. बघा, तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचं नाव मला पाठवायचं आहे आणि काय अडचण आहे हे देखील पाठवायचे आहे. नक्कीच मी तुमच्या त्या अडचणीचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करीन. आणि ज्यांना NMMS topper 2024 22 December या ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय त्यांनी सुद्धा या नंबरवरती मला मेसेज करा.
चला पुढल्या क्वेश्चनकडे वळू. काही अडचण येत असेल तर लगेच सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा आता क्वेश्चन नंबर 7 आपल्याला सोडवायचा आहे. कसं सोडवणार आहोत ते बघा. इथे 5चा वर्ग केला, 5चा वर्ग वजा 1, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेला, उत्तर येईल तुम्हाला 24. काय केला, 5चा वर्ग वजा 1, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेला 24. तसंच मी करणार आहे बघा 7चा वर्ग, 7चा वर्ग किंवा अगोदर करा 6चा वर्ग, 6चा वर्ग वजा 1, 6चा वर्ग 64, 64 मधून 1 गेला बरोबर राहील तुम्हाला 63. पुढे 7चा वर्ग वजा 1, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेला 48. पर्याय क्रमांक 4 उत्तर मिळेल तुम्हाला. तुमचं सुद्धा आलंय का बघा, पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे आपलं. सर्व मुलांनी प्रश्नांचे उत्तर देत राहा, व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. पवन रेड्डी बरोबर आहे 4. 6चा वर्ग 36. कशाचं उत्तर दिलंय प्रणिताने? कदम बरोबर आहे तुझं उत्तर, 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे तुमचं, 68. बघा या पद्धतीने. आता इथे 6 24 60 72. बघा काय दिला क्वेश्चन नंबर 8वा, 6 24 60 आणि 72 दिलेला आहे. बघा तुम्हाला ह्याला सोडवता येईल का तुम्हाला? एक ट्रिक इथे लागते बघा, लक्षात घ्या. मी ह्या 60ला थोडस वरी घेतो थोडस. इथे 60 आहे, इथे नंबर 4 ला 72 आहे. ओके, आता इथे ट्रिक कोणती लागेल रे, 6 24 60 आणि 72 ला. तर इथे ट्रिक साधी आणि सिंपल लागते बघा. काय करा, 2चा घन करा आणि वजा त्याच्यातून 2च करायचा. 2चा घन वजा 2च, 2चा घन वजा 2 म्हणजे 2चा घन 8, 8 मधून 2 गेले, उत्तर येईल तुम्हाला 6. तसंच 3चा घन करा, 3चा घन वजा 3च करा, 3चा घन 27, 27 वजा 3 बरोबर 24 येईल तुम्हाला. 3चा घन वजा 3च, 3चा घन 27, 27 मधून 3 गेले 24. तसंच करायचं आपल्याला 4चा घन वजा 4, 4चा घन 64, 64 वजा 4 तुम्हाला उत्तर येईल 7. पर्याय क्रमांक 4 तुमचं वेगळे पद येणार आहे. बघा तुमचं आलंय का पर्याय क्रमांक 4? शिंदे, सचिन शिंदे, उत्तर सांगा याचं. आपलं पर्याय क्रमांक 4 आलेला आहे का? हा, खूप छान, पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर आहे. स्क्रीनशॉट जर तुम्हाला काढून घ्यायचे असतील तर मी थोडंसं साईडला येतो, जेणेकरून तुम्ही स्क्रीनशॉट याचं काढून घेऊ शकता, काही अडचण नाही. जे नवीन मुलं आले त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे.
बघा, स्क्रीनशॉट जर तुमचं काढून झालं असेल तर पुढल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. बरेच प्रश्न आपण घेणार आहोत, लक्षात असू द्या. जवळजवळ आपण हे आपले 8 क्वेश्चन झालेले आहेत. आपल्याला 9वा क्वेश्चन घ्यायचा आहे लागलीच. बघा, एक सिंपल आणि साधा क्वेश्चन तुम्हाला देणार आहे सोडवण्यासाठी. 9 नंबरचा तुम्हाला सोडवता येतोय का बघा. हा आपला 1 2 3 4 5 6 7 आणि 8 क्वेश्चन झालेला आहे. 9 नंबरचा तुम्हाला देणार आहे. चला sir, today's question is very important. Okay, आता पुढल्या क्वेश्चन कडे घेऊ आपण. पुढला क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 9 कडे वळणार आहोत आपण. क्वेश्चन नंबर 9 कडे. क्वेश्चन नंबर 9 काय दिलेला आहे आपण ते पाहूया अगोदर. क्वेश्चन नंबर 9, आपण क्वेश्चन नंबर 8 पर्यंत आलेलो आहोत आणि क्वेश्चन नंबर 8 आपण पाहिलेला आहे. जर काय अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्टली विचारा, दिसत नसेल तरी सुद्धा तुम्ही डायरेक्टली विचारू शकता, काही अडचण नाही. क्वेश्चन नंबर 9 घ्यायचा आहे आपल्याला. क्वेश्चन नंबर 9 मध्ये तुम्हाला दिलेला आहे बघा, 1 नंबरला 7, 2 नंबरला 9, 3 नंबरला 11 आणि 4 नंबरला 13. तुमच्यापैकी याचं उत्तर कोणी सांगू शकेल का? तुमच्यापैकी याचं उत्तर कोणी सांगू शकेल का? क्वेश्चन नंबर आपलं सॉरी क्वेश्चन नंबर हा 9 आहे. क्वेश्चन नंबर 9 आहे. 7, पर्याय नंबर 1 7 आहे, पर्याय नंबर 2 9 आहे, पर्याय नंबर 3 11 आहे, पर्याय नंबर 4 13 आहे. आज आहे बघा, आज तारीख आहे बघा 19, 22 तारखेला तुमचा पेपर आहे. 19 तारीख आज आहे, 22 तारखेला तुमचा हा एस एस गेमर उत्तर 1 सांगितलेलं आहे. तर एक उत्तर सांगणाऱ्याचं उत्तर चुकलं आहे, फक्त उत्तर पवन वेटीचं बरोबर आहे बघा, ऑप्शन क्रमांक 2. ओके, बऱ्याच जणांनी 1 नंबरचं उत्तर सांगितलं, 1 नंबरचं चुकलेलं आहे. ऑप्शन नंबर 2 उत्तर बरोबर आहे. 2 नंबरचं ऑप्शन प्रणिता बुंदेले आणि पवनने सांगितलेलं आहे. पवनने एक उत्तर बरोबर दिलेलं आहे बघा. 2 नंबरचं उत्तर बरोबर आहे. का उत्तर बरोबर आहे हो? कारण की 3चा वर्ग आहे 9, ह्या वर्ग संख्या नाही म्हणून उत्तर कोणतं तुमचं बरोबर 9 हे उत्तर बरोबर आहे. चांगला अभ्यास करा कारण की परीक्षा तुमची फक्त एक 2 ते 3 दिवसावर राहिलेली आहे. आज आहे किती तारीख आहे बघा, आज तारीख आहे 19, 22 तारखेला तुमचा पेपर आहे. 20 आणि 21 2 दिवसानंतर पेपर आहे. आजचा दिवस तर तुमचा गेलेला आहे, 2 दिवसानंतर तुमचा पेपर आहे, त्याच्यासाठी चांगला अभ्यास करा. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं बरोबर आहे. पुढला प्रश्न काय वळतोय मी क्वेश्चन नंबर 10 कडे. क्वेश्चन नंबर 10 मध्ये काय दिलं बघा, खूप सुंदर असा प्रश्न आहे. 8 छेदस्थानी 3, 8 छेदस्थानी 3, नंबर 2 ला 8 छेदस्थानी 4 आणि नंबर 3 ला 8 छेदस्थानी 5, नंबर 3 ला 8 छेदस्थानी 5 आणि नंबर 4 ला 8 छेदस्थानी 6. याचं सुद्धा उत्तर तुम्हाला सांगता येईल का बघा, एकदा ट्राय करा. याचं सुद्धा उत्तर तुम्हाला सांगता येईल का? क्वेश्चन नंबर 10 काय दिलाय? 8 छेदस्थानी 3, 8 छेदस्थानी 4, 8 छेदस्थानी 5 आणि 8 छेदस्थानी 6. इथं आहे ऑप्शन क्रमांक 1. कोणी सांगू शकेल का तुमच्यापैकी? Yes, anybody? Pranita, 1 नंबरचं उत्तर तुझं चुकलेलं आहे, प्रणिता बुंदेले. पवनचं बरोबर आहे, पवन वाटीचं. ओके, हंगा आहे, हंगारगे, हंगारगे ऑप्शन क्रमांक बरोबर आहे बघा 2. खूप छान. नवीन मुलांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. गाडे ऑप्शन, सत्यम गाडे ऑप्शन क्रमांक 3 चुकलेला आहे, हा लक्षात घ्या. ऑप्शन क्रमांक 2 बरोबर आहे बघा. काही जणांना नवीन मुलांनी सांगितलं आहे कारण की ऑप्शन क्रमांक 2 तुमचं बरोबर काय की डायरेक्टली भाग जातो बघा, 4 ने 8 ला, 4 2 8 डायरेक्टली भाग जातो. ते अपूर्णांकामधलं पूर्णांकामध्ये लिहिता येतं, थोडक्यात अपूर्णांकामधलं पूर्णांकामध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 तुमचं बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक ओके, काही अडचण नाही, 2 बरोबर आहे तुझं, काही अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे वळतोय मी, क्वेश्चन नंबर आपला 11 कडे. ओके, क्वेश्चन नंबर 11 काय दिलाय बघूया आपण. क्वेश्चन नंबर 11 बघा, परीक्षा तुमची फक्त 2 दिवसावर आलेली आहे. फास्टली उत्तर द्या. चला, तुमच्यापैकी फास्ट कोण उत्तर देऊ शकतोय त्याचाच नंबर आता 22 डिसेंबरला लागणार आहे. बाळांनो, तुम्हाला एक माहिती असणं खूप गरजेचं आहे. जे ओपन कॅटेगरी मधले मुलं आहेत का, ओपन कॅटेगरी मधले जनरल मध्ये जे की कुणबी, ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, जे की मराठा कुणबी असतील किंवा कुणबी मराठा असेल त्यांच्या कास्टवरती, त्यांना पास झाला तरी 38,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. हा, लक्षात घ्या, एकक दशक शतक हजार 10,000, 38,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. ते कुठे मिळते आणि कशी मिळते ते आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे, हा लक्षात घ्या.
बघा, तर या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. जरी तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तरी तुमचा नंबर लागतो, लक्षात घ्या. ओपन कॅटेगरी माझ्याकडे ऑफलाईन क्लासला गेल्या वर्षी ओपन कॅटेगरीचे 4 मुलं होते, चारीची चारी मुलं ही लागलेले आहेत. हा, लक्षात घ्या. म्हणजे जर मेरिटमध्ये नाही लागलात तुम्ही तरी तुम्हाला 38,000 रुपये स्कॉलरशिप असते. मेरिटमध्ये येण्यासाठी तुम्हाला जवळजवळ माझ्या इथे तर गेल्या वर्षी 130 ते 140 वर मेरिट गेलेलं आहे तुमचं. मेरिट घेण्यासाठी तुम्हाला 130 ते 140 मार्क्स घ्यायचे 180 पैकी ओपन कॅटेगरीवाल्या मुलांना. हा, पण तुम्ही पास जरी झाला, हा, मेरिट तुमचं राहू द्या, मेरिट इकडे पास आउट तुम्ही 100 मार्क्स वर होऊ शकता. किती? 100 ओनली. 100 मार्क्स घ्या, पास आउट व्हा. आणि सारथी नावाचा फॉर्म असतो शाळेमध्ये, तो सारथी नावाचा फॉर्म भरा आणि सारथीमधून तुम्हाला 38,000 रुपये स्कॉलरशिप मिळू शकते. त्याच्यामुळे काही टेन्शन घेण्याची काही गरज नाही. आता बरेच मुलं ओबीसी मधून असतील. आता इथं पाहिले याच्यापैकी बरेच मुलं ओबीसीतून असतील बघा. हा, सगळ्या मुलांनी व्हिडिओला एकदा लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे ओपन कॅटेगरीतले मुलं असतील त्यांच्यासाठी मी व्हिडिओ तयार करणार आहे, डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल की बाबा आपल्याला किती मेरिट लागतं किंवा सारथी स्कॉलरशिप कशी मिळणार, हे 38,000 रुपये कसे मिळवायचे, याचा देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना जे ओपन कॅटेगरीचे मुलं असतील त्यांना 38,000 रुपयाचा फायदा होईल. ओके, हा, ओबीसी मध्ये असताल तर खूप चांगले. तुमचा ओबीसी मधून जे ओबीसीचे मुलं आहेत त्यांचा एक मेरिटच लागतो बघा 100 मार्कावर. ओके, जर तुम्हाला 100 मार्क किंवा 110 मार्क्स असतील 180 पैकी तर तुमचं मेरिट लागतं, लक्षात घ्या. मेरिट लागल्याबरोबर तुम्हाला 60,000 रुपये स्कॉलरशिप मंजूर होते. हा, किती? 60,000 रुपये. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं ना. ओके, लाईट गेलेली आहे त्यासाठी मी इथेच थांबतोय. उद्याच्याला आपण याच वेळेत भेटणार आहोत, 7 ते 8 वाजता आपला क्लास होणार आहे. सर्व मुलांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून ठेवा. तुमचे जे क्वेश्चन असतील ते मी सर्व देणार आहे. प्रणिता, आता अगोदर 48,000 रुपये भेटत होते, आता 60,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. हा, NMS मध्ये तुम्ही जर मेरिटमध्ये आलात तर. लाईट गेलेली आहे. व्हिडिओला तुम्ही सेव्ह करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन मुलांनी व्हिडिओ, जेणेकरून तुम्ही व्हिडिओ नंतर पाहू शकता. जर काही अडचण येत असेल तर उद्याच्याला आपला क्लास बरोबर 6:30 ते 7च्या दरम्यान होणार आहे. जास्तीत जास्त 7 ते 8 वाजेपर्यंत होतो. हा लाईट गेलेला आहे कदम, त्यासाठी मी व्हिडिओ इथेच थांबवतोय. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून ठेवा. उद्याच्याला आपण 6:30 किंवा 7 वाजता ऑनलाईन क्लास मी घेणार आहे. तुम्ही ऑनलाईन क्लासला डेली हजर राहा, जेणेकरून तुमचे काही प्रश्न असतील तर ते मी सॉल्व्ह करू शकतो. ओके, काही अडचण नाही. पण 60,000 रुपये स्कॉलरशिप झालेले आहे. जर स्कूलमध्ये 48 सांगितलं असेल तर it's okay, काही नाही. 48,000 सुद्धा आपल्यासाठी खूप आहे. हा, 48,000 रुपये सुद्धा आपल्यासाठी स्कॉलरशिप खूप आहे. आपण स्कॉलरशिपसाठी नाही तर एक अभ्यास चांगला व्हावा यासाठी अभ्यास करायचा आहे आपल्याला. कुठेतरी उद्याच्याला आपण जॉबची तयारी करू शकू, त्यासाठी 48,000 रुपये जरी नाही भेटले तर आपली एक चांगली तयारी होईल या दृष्टीने अभ्यास करा. ओके, काही अडचण असेल तर उद्याच्याला आपण 6:30 किंवा 7 वाजता ऑनलाईन मी येणार आहे, तुम्ही सुद्धा या. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑल करा, बेल आयकनवर जाऊन आणि व्हिडिओला सेव्ह करा, म्हणजे लाईक करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेअर करा. उद्याच्याला भेटूया आपण 6:30 किंवा 7च्या दरम्यान, कारण की ऑफलाईन क्लास माझे असतात. ऑफलाईन क्लास झाल्यानंतर मी ऑनलाईन क्लास घेतो. ओके, धन्यवाद सगळ्यांचं इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी. ऑल the best 22 डिसेंबरच्या पेपरसाठी.